मुलगी होण्यापेक्षा वांसभर आई वडिलांचा संताप आईवडील भाऊ यांना शिवगाळ मारहाण करत विनयभंग केल्याचा प्रकार संगमनेर तालुक्याच्या पटार भागातील वनकुटे गावात एका शेतकरी कुटुंबातील मुलीने दीड महिन्यांपूर्वी घरातून पळून जाऊन पिंपळदरी येथील तरुणाशी प्रेमविवाह केला त्यानंतर मुलगी कागदपत्र नेण्यासाठी बापाच्या घरी आले असता आईने कागदपत्र न दिल्याने मुलीने आईस मारहाण केली तर बापाने रागाच्या भरात मुलीला दोन चाकी मारल्याने सदर मुलीने सासरची काही मंडळी तर काही नातेवाईका असा जमाव गोळा करत कागदपत्रांसाठी वडिलांच्या घरात जमावासह घुसून उचकापाचक करत आई वडील भावात जबरी मारहाण केली तर यावेळी घरातील स्वने व रोकड गहाळ झाले आहे जमावाने व वा नातेवाईकांनी मुलीच्या आईचा विनय भंग केल्याची घटना रविवार दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी दोन वाजल्याच्या सुमारास घडली आहे कोणकुटे गावातील चाळीस वर्षीय शेतकरी महिला पती व दोन मुले असा परिवार शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत आहे त्यांची मुलगी माधुरी हिने दीड महिन्यांपूर्वी पिंपळदरी येथील संदीप भोजने या तरुणाशी आई वडिलांच्या इच्छेविरुद्ध पळून जाऊन प्रेमविवाह केला होता त्यामुळे नाराज आई वडिलांनी तिला सांगितले होते की तू वनकुटे येथे यायचे नाही या दरम्यान रविवार दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी दोन वाजल्याचा सुमारास माधुरी संदीप भोजने राहणार पिंपळदरी ताह तालुका अकोले ही वनकुटे गावातील आई वडिलांच्या घरी गेली यावेळी तिची आई एकटीच घरी असताना आईने कागदपत्र देण्यास नकार दिल्याने माधुरीने आईला हाताने व काठीने मारहाण करून निघून गेली पीडित शेतकरी महिलेने घडलेला प्रकार आपल्या पतीस सांगितला पती तात्काळ घरी आला यावेळी मुलगी माधुरी देखील पुन्हा घरी आली तेव्हा वडिलांनी रागाच्या भरात तिला दोन चापटी मारत तिला सांगितले की पुन्हा इथे येऊ नको यावेळी पीडित महिलेचे पती व मुलगा घराजवळ असताना रांजाबाई राजाराम हांडे राहणार वनकुटे भिकूबाई भाऊसाहेब भोजने राहणार पिंपळदरी तालुका अकोले सुवर्णा राजू सातपुते राहणार संगमनेर फुला विकास कोरडे राहणार घारगाव तावडी अमोल बोरसाटे राहणार पुणे यांनी येथे येत पीडित महिलेचे केस पकडून खाली पाडले तर शिवीगाळ करत लाता बुक्यांनी मारहाण केली या दरम्यान पीडित कुटुंब घरात गेले असता राजाराम राभाजी हांडे राहणार वनकुटे राजू सातपुते राहणार संगमनेर विकास कोरडे राहणार घारगाव भाऊसाहेब भोजने राहणार पिंपळदरी तालुका अकोले बाबू राजाराम हांडे राहणार वनकुटे हे देखील तिथे दे आले त्यांनी पीडित महिलेच्या पतीस दरवाजातून बाहेर ओढले व कसे कागदपत्र देत नाही असे म्हणत डोक्यात व पा हातापायावर काठीने मारले तरी या झटापटीत त्यांचा मोबाईल देखील गाळ झाला आहे घरात घुसून पीडित महिलेस महा मारहाण करत छेडछाड केली के या यावेळी महिलेचे मंगळसूत्र गाळ झाले आहे तर त्यांनी घरात कागदपत्रांसाठी उचकापाचक केली यात पीडितेच्या पतीचे जी शिबीचे कामाचे घरात ठेवलेले पावणे दोन लाख रुपये गाळ झाले यावेळी पीडितेचा लहान मुलगा तेथे ते आला असता त्यास देखील पाठीत मारहाण केली तर सर्व कुटुंबास जिवंत मारू गाडीने उडून देऊ तर घरदार पेटून देऊ असा दम दिला आहे या घटनेचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल राजू खेडकर करत आहे कानुसा न्यूज घारगाव गे मी कल्पना शेळके माझी मुलगी पळून गेलेली आहे महिन्यापूर्वी तिने पळून गेल्यामुळे मी तिचं सगळं संबंध तोडून टाकलेला आहे पण तिने तरी पण यांनी ती जे पळून गेली त्यांच्यासोबत गेले त्यांनी एकाचं दोन शिकून परत तिला घरी लावले ती ज्या टायमाला गेली तिने त्याच टायमाला कागदपत्र काय होतं तेवढंही घेऊन गेलेली आहे तिला साथीला जोडीदार होते त्यांनी सगळं पळून नेलेलं आहे पण तरी मी तिला आम्ही विचारलंच नाही का तू पळून गेली काय झालं आम्ही चार पाच दिवस पुण्याला जाऊन तिचा तपासही केला तरी आम्हाला भेटली नाही त्यांनी लपून ठेवली मग आम्ही तो विशेष सोडून दिला पोलीस स्टेशनलाही कंप्लीट केली ते म्हटले आल्यावर आम्ही सांगू त्यांनी पण आल्यावर आम्हाला सांगितलं नाही तिचं लग्नही झालं तरी आम्ही गेलो नाही पर त्यांनी महिन्यानी परत आम्हाला इकडं पोरीला लावलं महिनाही नाही झाला पंधरा तीन वरच झाले लगेच तिला पोरीला लावलं पुरीला लावून तिने आम्हाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला लगेच आल्या आल्या काठीने मला मारलं मारल्यानंतर मी तिला म्हणलं आम्ही तुला जन्म दिलेला आहे तू आमच्यावर मारते एवढं मोलमजुरी करून तुला शिकवला त्याचा फायदा तरी काय झाला जर फायदा आम्हाला अशा मुली नाही दिलेल्या परबडल्या <ुण> पुढेही असू पण अशा मुली देवाने नाही देऊ आईबापांचा तळतळाट घेऊन ती मुलगी पळून जाते त्या मुलीला घरात थारा तरी कसा द्यायचा आमच्या लहान लहान लेकरांना आम्ही मुलांना शिकवलं नाही पण तिला शिकवलं इथून पुण्याला नेली पुण्याला शिक्षण दिलं त्या शिक्षणाचा तिने गैरफायदा घेऊन आमच्यावर जे नाही ते आरोप लावून मुलगी पळून गेली सगळ्या एवढ्या होत्या नाही तेवढा आम्ही तिच्यासाठी केलं शेवटी पळून गेल्यावर मुलगी घरात का घ्यावा आम्ही नाही म्हणून मी तिला घराच्या बाहेरच ठेवलं तिने आम्ही कुलूपही घातलं पण तिने ते विचारलंच नाही ती कुलपही तोडायला लागली कुलप तोडतानाही मग मलाही राग आल्यावर मी दोन थापडी मारल्या तिला दोन थापडी मारल्यानंतर तिला काढून दिलं तिचे वडील आले त्याच्यावर तिने त्यांनाही हात उगारला हात उगारल्यावर मी त्यांनीही दोन थापडी तिला मारल्यानंतर ती निघून गेली मारल्यानंतर नंतर जिथे होती तेवढे आणून आमच्या घरामागे रंजाबाई रा, हांडे राजाराम हांडे त्यांच्या तिथं त्यांनी बैठक मारली होती सगळे आरोप येऊन आले होते तिथं त्यांनी एवढ्यानी येऊन आम्हाला घरात तीस, तीस पस्तीस माणूस होतं त्यांनी घरात घुसून मारलं माझे तर झिट्या दरून दरून माझे केसांचे तर हालत करून ठेवले माझे बुचके ते बुचके काढले अंगालाही बी वर पुढे मारले छेडछाड करण्याचाही प्रयत्न घरात घुसून केला विकास विकास कोळे यांनी तर खूपच मारलं राजाराम हांडे बाबू हांडे सात राजू सातपुते यांनी पण खूप मारलं खूप खूप आम्हाला घरात घुसून मला सुद्धा मारलं भाऊसाहेब भुण भुण भोजने यांनी सगळ्यांनी आम्हाला खूप एवढं मारलं तर आम्हाला हलता सुद्धा येईना माझ्या नवऱ्याच्याही डोक्यात काठ्या मारल्या छातीवरही मारलं माझ्या मुलाच्याही पाठीत काठ्या बुक्याने मार केला आणि ह्या मुलीला आम्ही कसा थारा द्यायचा ज्या टायमाला मुलगी इथून पळाली त्यांनी पळून लगेच गारगावला पळून लावली आणि मुलगीला काढून दिलं आणि मग यांनी आम्हाला मारलं आमचे सगळे मोबाईल होते तेवढे त्यांनी जप्त केले रेकॉर्ड बिकॉर्ड केलं होतं ते त्यांच्या हाताने कट केलं आमच्या घरातच आणि मोबाईल त्यांच्या खिशात ठेवले आणि मोबाईल ठेवल्यावर मग त्यांनी आम्हाला परत मारायची सुरुवात केली आमच्या कड्या बी तोडल्या काही घरात घुसायचे काचा बिचा फोडायचा प्रयत्न केला पण तरी बी आम्ही गप्पच बसलो बस आम्ही काहीच बोललो नाही आम्हाला काहीच करता येईना माझ्या मंग गळ्यात मंगळसूत्र होतं मी काही एवढी मोठी नाही आहे का माझ्या खूप जा डाग दा, धूग होते एक दीड तोळ्याचंच असेल ते होते एक दीड तोळ्याचं तेही त्याने पुढं माझं घेऊन पाळायला तेही सांगितलं नाही घरामध्ये माझ्या येऊन सगळी अशी नासाधूस केली त्याच्यामध्ये माझे पैसे होते पावणे दोन लाख रुपये मला आता हप्ता भरायचा होता तोही मी घरात आणून ठेवलेला होता कारण की एकाच खात्यावर नेऊन टाकून ते पैसे भरता येतात असे सतरा ठिकाणी नाही कामाचे पैसे मी गोळा करून करून ते घरात ठेवले त्यांनी त्या नासादुशीमध्ये सगळ्यांनी माझं उद्ध्वस्त करून टाकलं ज्या उद्ध्वस्त केलेल्या मुलीला आम्ही साथ कशी द्यायची जी मुलगी आणि जी जिकडे जी, निघून गेली तीही माझी सगळीच ननंद होती आणि जिने इथून पळून लावलं ती माझी मावच ननंद होती आणि तिचं सगळं कुटुंब जावाई लेकी ब्लॅक ले सगळ्यांनी येऊन मला एवढं मारलेलं आहे माझ्या घरात आणि माझ्या घरात मी पहिल्यांदा एकटीच होते आणि नंतरला माझा नवरा आणि माझा मुलगा मी फोन करून बोलावलं त्या टायमाला त्यांनी सगळ्यांनी एवढी आणि आजूबाजूलाही पाच पन्नास माणूस बघायला उभं होतं सगळं आम्ही रेकॉर्ड केलेलं होतं पण त्यांना ते नाही दाखवलं त्यांना वाटलं सोबत वा होईल म्हणून त्यांनी खूप मारहाण करून ते मोबाईलसुद्धा आमचं हे केलेलं घस घरात एवढी नासाडी केली तर आम्हाला हलता सुद्धा येईना का सुद्धा येईना आणि एवढी धमकी दिली का जीवं मारण्याची धमकी दिली की गाडीच्या टायर खाली घालू तुम्ही कुठेही भेटा तुम्हाला गाडीच्या टायर खाली घालू नाहीतर तुमचं गरदार पेटून देऊ एवढ्याही आम्हाला सगळ्या धमक्या दिल्या आम्ही काय बोलणार एवढं पाच पन्नास माणसा पुढं आम्ही दोन ते तीन माणसं काय करू शकतो एवढंही असून त्यांनी लोकांना सांगितलं की तुमचं कुणीच कैवारी आलेलं नाही तुम्हाला पुढे ये येण्यासाठी कोण तुम्हाला सोडवायला आले आणि येणार का नाही कारण की येतील कशी लोकं सगळे आमचंच गंगवात होतं त्यांनीच आमचा गाव केलेला आहे एवढा पाठीत गाव घालतील आम्हाला असं माहीत सुद्धा नव्हतं गलीमा गावा करून आम्हाला आमच्या घरी येऊन त्यांनी आमचा डाव साधून आम्हाला मारलेले याच्यावर अजून आम्ही काय केलं पाहिजे अशी मुलगी जर जन्माला येताच मेली तर चांगलं होईल कोणत्याच आईबापांना एवढं दुःख भोगायला नाही लागणार ज्या मुलीने आईबापांनी आईबापांनी तिच्यासाठी एवढं केलं ना तिचं कधीच चांगलं होऊ शकत नाही आणि ती सगळीच कागदपत्र ते सगळी तिच्याजवळ येईल मी माझी मुलं तशीच ठेवल्यात पण तिच्यासाठी सगळं केलं जे नाही ते तिच्यासाठी केलं आम्ही वरून ती मग तू जन्म देतच आमच्यासाठी मेलेली मग आज जन्मदातच आई जर लगेच मेली असती तर तिला एवढं शिक्षण केलं असतं का बँकेमध्ये लावायचं याच्यासाठी पैसा भरायचा हे कुठून आलं सगळं सगळं आम्ही मोलमजुरी करून करत होतो आमच्या गावामध्ये सहा महिन्याच्या पुढं पाणीसुद्धा पुरत नाही आम्ही काय करायचं वधपूरला जाऊन इकडं जाऊन कामं करा करायचं तिकून तिकून कर्जावर आम्ही जे शिबी घेतला त्याच्यावर हप्त पेडून का माहिती आम्ही पोरांचं शिक्षणासाठी कसंही करत होतो कर्ज करून आम्ही दुसरं काहीच केलेलं नाही आम्ही कोणाचं घेतले का कुणाचं बुडावले का कुणाला काही केलं असं काहीच नाही त्याच्यामुळं आम्हाला लोक असं आहेत आणि एवढं मारतायत तरी आम्हाला कुणीही सोडवायला आलेलं नाही याच सगळं तुम्ही हे करून आम्हाला न्याय द्या मी बाहेर असताना घरी माझी मुलगी आली होती माझ्या मंडळीनं मला फोन केला का माधुरी घरी आलेली ती पेपर मागते म्हणलं पेपर तर तिने नेलेले पेपर तर घरी नाही आहे मग तिनं तिच्या मारा आईला मारायचा प्रयत्न केला मारायचा प्रयत्न केल्यानंतर मग मी घरी आल्याच्यानंतर तिनं मला बघितलं ती आली। घरी आली घरी आल्याच्यानंतर मग तिनं काय केलं काय एक मावस भावाचा मुलगा होता त्याला घेऊन आली घरी बाई म्हणलं तू ज्या दिवशी निघून गेली त्या दिवशी तुझं हे घर संपलं तुझ्या मनाने तू केलं ना तुझं तुषव तिकडं तुझं यायचं काय माझ्याकडे काय राईट नाही मग तिला मी दोन झापडी मारल्या दोन झापडी मारल्याच्यानंतर ती वरती मावस बहिणीच्या इथं निघून गेली निघून गेल्याच्या नंतर ती परत खाली आली खाली आल्याच्यानंतर तिची आई सासू तिच्या नांदा दोन चार नांदा होत्या मावस मावलंन होती मग त्याने ती गेम केली गेम केल्याच्यानंतर बायापुढं आल्या तिच्या आईला पहिलं मारलं मारल्यानंतर शे शे दारू पिऊन सगळे त्यांची गारगावला बैठक झाली होती दारू पिऊन मग सगळं म्हणजे निवेदन अगोदरच कट होतं का आज यांना मारायचं असं नियोजन त्यांचं फिक्स झालं आणि शे मला माहीत नाही मी बाहेर गेलो होतो मी घरी आल्याच्यानंतर मी कपडे काढले बनेलो बाहेर गेलो बाहेर गेल्याच्यानंतर हे सगळे तीस चाळीस लोक जण घरी आले घरी आल्याच्यानंतर याने डायरेक्ट मारायला सुरुवात केली तर मेन पहिला कारणीभूत राजाराम हंडे विकास कोळडे बा बाबू हंडे राजू सातपुते भाऊसाहेब भोजने रामदास भोजने एवढे लोक ना आजू बरीचशी लोकं होती इतरांची मला नावं सांगता ना। येईन जे बाहेर गावची असल्यामुळं मला यांची नावं ना डिटेल सांगता येईन मग यांनी घरी येऊन जास्ती मारहाण केली तर मंडळीला उलटं पालटं करो मारलं माझ्या डोक्यात काठ्या टाकल्या खाली पाडू मारलं त्यांनी आणि नंतर तुम्हाला काय उकडायचे ते उकडा आम्ही पोलीस स्टेशनचा पहिलाच बंदोबस्त करून आलेलो तुम्हाला कुठं जायचं तिकडं जा तेवढं करूनही बी मी ते आमच्या अगोदर पुलीस स्टेशनला अगोदरच आमच्या अगोदर जाऊन बसली होती पैसे दाबादाब केले मग मला अख्यारात पोलीस स्टेशनला थांबायची बारी आली मग दुसऱ्या दिवशी सकाळचं मी घरी आलो तर यांची सगळं हेडिंग पहिलीच टाईट होती का यांनी पहिलंच नियोजन तो कट रचला होता कु यांनी तशी पोर मागून नाही दिली तर मग यांनी राजाराम हांडे पैसे घेऊन यांनी पोरगी मी पुण्याला शाळेला घातली होती तिला चार लाख रुपये खर्च होता ती आता बँकेत बी बँकेत बी जॉईन झाली होती बँकेत बी हो राजाराम हांडे यांनी ते नियोजन कट रचला होता कशी पोरगी पळून न्यायची म्हणून त्यांनी नियोजन पद्धती त्यांनी काम केलं काम केल्याच्या नंतर हा राजाराम हांडे आणि विकास कोल्डे राजू सातपुते भाऊसाहेब बाबू हांडे यांनी दारू पिऊन सगळ्यांनी मैफल केली घरी येऊन मारहाण केली घरात जेवढे कपडे लादता होते सगळे भांडीकुंडी सगळे दानादिन करून टाकली दानादिन करूनही बी यांनी पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट दिली पण पोलिसांनी बी आज दोन दिवस झाले पुढल्या गोष्टीचं त्यांनी हे नाही केलं विचारपूस नाही केली आज पोहोतर मला माझ्या गा गावापोतर घरापोतर ते आलेसुद्धा नाही यांनी पैसे दाबल्यामुळं त्या गोष्टीचा पोलिसांनी बी विचार केला नाही मग आम्ही ही तक्रार न्यायची पुढं तर सरकारचे लोक जर सामान्य शेतकऱ्यांपोथर जर पोचत नसतील तर मग आम्ही न्याय मागायचा कोणच्याकडं आणि यांनी ही दखल घ्यावा अशी मी कळकळीची विनंती करतो आमचीच पोवर जाऊ नये आमच्यावरच आरोप होऊन आम्हालाच आणि माझा एक छोटा मुलगा आहे त्याच्यावर मुलगी ती विनयभंगाची केस दाखल करते आणि त्या मुलांनी हात सुद्धा तिला लावला नाही ती असं जर गैरफायदा घेत तर त्याचा उपयोग नाही एवढीच ना विनंती पोलीस स्टेशनला विनंती यांना दोन दिवसामध्ये उच्चार पाहिजे एवढीच मी विनंती करतो मुलगी आपली पळून जाऊनच जाऊन यांनी ती चाळीस लोक तिकडं दारू पिऊन इथं घरी त्यांना सुपारी देऊन घरी येऊन मार मारहाण करायचा प्रयत्न केला आणि एवढं मारलं का आम्हाला बेदम मारलं बेदम मारल्याच्यानंतर त्यांनी त्यांना सुपारी देऊन ते सगळी एवढी त्रेचाळीस लोकं होती सगळ्यांनी युनियन करून कट करून इथले कोणाला आजूबाजूच्या लोकांना त्यांच्यामध्ये येऊन नाही दिलं का ते म्हणजे तुमचा कंच्या गोष्टीचा संबंध नाही आम्ही आमचं बघू काय करायचं आम्हाला मारायचं काय करायचं जीव मारायचं आम्ही आमचं ठरू तर तुम्ही कुणीमध्ये यायचं नाही आमची गाडी फोडली आधी त्यांनी जेव मारायची धमकी दिली जिथं भेटन तिथं म्हटलं याला आपण खल्लास करून टाकू पण मी यांचा काय बांधारा काढला माझीच मुलगी नेऊन यांनी माझ्यावरच आरोप केला मलाच मारलं त्यांनी हा न्याय न्यायचं पुढं अशा मुली द्यावने नाही दिलेल्या बऱ्या फक्त आता एवढीच विनंती आहे पोलीस स्टेशनला दोन दिवसामध्ये उचललं पाहिजे आणि यांनी काय केलं का सगळं दारू घेऊन सगळं घरी येऊन सगळं का कामकाज हलवलं सगळं मारहाण केली घरात पैसे होते पैसे नेले पावणे दोन लाख रुपये तिचं मंगळसूत्र तोडून नेलं घरामध्ये भांडे कुंडी कपडे लाता सगळे बारी इकडे तिकडे दानाधिन करून टाकली आणि मग तिथून पुढं त्यांनी पावलं उचारला आमचे जे मोबाईल बिबाईल होते ते सगळे जप्त केले आम्ही व्हिडिओ काढले होते ते सुद्धा जप्त केले आणि मोबाईल सुद्धा आमचे तीन मोबाईल घेऊन पळाले आम्ही त्या दिवशी पोलीस स्टेशनला सांगितलं की माझा एक मोबाईल गाळ झालेला आहे त्यांनी दोन मोबाईल नंतर दिले दुसऱ्या दिवशी तिथे टाकून दिले आणि एक मोबाईल त्याने चुकीटनापद केला ज्याच्यात मेन माझे कामं फाईलचे याचे त्याचे सगळे फोटो वगैरे होते ते सुद्धा यांनी माझे मेन मेन कामं मोबाईलमध्ये होते ते सुद्धा याने ते गाळ केले सगळे डिलीट मारून टाकले आता ते मा ते ते मी ते घ्याय चुकडं आज समजा मोबाईलमध्ये माझे समजा पैसे काही उदाऱ्या पाहताऱ्या धंद्या पाण्याचे ते सुद्धा याने डिलीट केलं आता ते पैसे मी मागायचे पणच्याकडं घरचे तर पैसे नेलेच पण शे पैसे मागायचे माझ्याकडे त्यांनी माझ्या मोबाईलने सगळे डिलीट करून टाकले केलं आणि सुपारी ज्यांनी घेतली हे चाळीस लोक होती यांच्यावरच तर कारवाई झाली पाहिजे जेवढी जेवढी होती जेवढ्यांची मला एवढी डिटेल नाव सांगता येणार नाही ना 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 बाहेरगावची काही लोक होती आणि जेव्हा माझ्या जवळची जे होती त्यांची मला डिटेल नावं सांगता आली पण बाहेरच्या लोकांचे काय नाव सांगता नाही आली आणि पोलिसांनी त्याचा ना नीट बंदोबस्त करावा यांच्याकडून विचारपूस करून त्यांची एवढ्यांची माहिती घ्यावा आणि अशी जी मुलगी आहे ना परमेश्वराने देऊ नाही आणि परत माझ्या भोवती जे झाले दुसऱ्या भोवती होऊ नये ह्या गोष्टीचा प्रत्येकाने बापांनी दखल घ्यावा एवढीच कळकळीची विनंती